पोलिसांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे, कसं पाहता?
Manoj Jarange या महाराष्ट्राचे डॉन आहेत. डॉनला कोण धमकी देत असतं का? हे काहीतरी मला वेगळंच प्रकरण असल्याचा संशय येतोय. Manoj Jarange पाटील यांना कोणी धमकी देऊ शकत नाही. हे धमक्या देण्याचं काम Manoj Jarange, मनोज जरांगेचे समर्थक, शिव्या देणं, मारहाण करणं, गाड्या जाळणं, दुकानं जाळणं, हॉटेल जाळणं, हे मनोज जरांगेच्या jhundshahi ला आणि अशा jhundshahi जवळ असणाऱ्या वाळू माफिया, मटका माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, जमीन माफिया ह्या लोकांच्या गराड्यात असणाऱ्या माणसाला कोण धमकी देईन? हे खरं तर मला असा त्याच्यामध्ये संशय येतो की त्यांच्यातीलच कोणीतरी असू शकतो, त्यांचं काही व्यवहारातून बिनसला असेल, मनोज जरांगेंचा आणि त्यांचा काही व्यवहार मागं पुढं झाला असेल आणि म्हणून त्यांच्याच माणसांनी धमकी देऊ शकते. कारण की Manoj Jarange हे मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना आज राज्यामध्ये मराठा समाजाच्या कुठल्याही नेत्याला धमकी देण्याची दुसऱ्या समाजाच्या लोकांमध्ये धमक नाही आणि हे फक्त त्यांच्यातली त्यांच्यात धमक्या देऊ देऊ शकतात, दुसरं कोणी धमक्या देऊ शकत नाही. त्यांच्याच कोणीतरी धमकी दिली असेल, त्यामुळं याकडं मला काही ते महत्त्वाचा विषय वाटत नाही. खूप कॉमन विषय ते आता इथून पुढं चलत राहील. जरांगेने जे पेरलं ते उगणार आहे. जरांगेने जे आती केलंय त्याची आता माती व्हायला सुरुवात झाली असंच म्हणावं लागेल. कारण की जरांगेनी गोरगरिबांना जरांगेच्या माध्यमातून जरांगेच्या jhundshahi ने मारहाण केली, गोरगरिबाचे दुकानं फोडले, नावी समाजाचे असतील, मायक्रो ओबीसींना मारहाण केली, ओबीसीनं कोणी काही लिहिलं की त्यांना मारहाण केली, कोणी त्याच्या विरोधात बोललं की त्याला शिवीगाळ करण्याचं, धमक्या देण्याचं काम, हे jhundshahi महाराष्ट्रात जरांगेमुळे झालेली आणि आता ही पलटणार आहे. जरांगेकडून काही स्वप्न त्यांचे पूर्ण झाले नाही की जरांगेला ते ब्लॅकमेल करणार, जरांगेला धमक्या देणार आणि काही कालाने त्यांचेच लोक जरांगेला हाणतील, याच्यात सुद्धा आपण नवल वाटून घ्यायचं नाही, तशी परिस्थिती होणार आहे.
यामध्ये दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, काय सांगणार आहे?
आणि पोलीस प्रशासनाचं काम आहे ते. पोलीस प्रशासनानं संशयित कोण आहेत, खरं तर पोलीस प्रशासनानं इकडं तिकडं बघण्यापेक्षा जरांगेच्या आसपास जे पाच पन्नासचा गारडा आहे त्याच्यापैकी त्या लोकांचीच मोबाईलचे CDR वगैरे तपासणं, त्यांनी कोणी धमकी दिली आणि जरांगेला धमकी दिली तर जरांगेने नाव बी सांगितलं पाहिजे ना त्यांचं काय तर, कारण की उगं संशयित धरण्यात काय अर्थ आहे? जरांगेला कोणी धमकी दिली जरांगे यांना तर माहीत असेल ना, त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि खरं तर याचा कुठेतरी असं असेल की जरांगेला धमकी देऊन काही मोठी Z plus Y plus सुरक्षा घेण्यासाठीचा प्रयत्न असेल, कारण की आता मराठा समाज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपापल्या पक्षामध्ये गुंतल्या जाईल, जरांगेच्या पाठीमागं आता कोणी पाळणार नाही. आणि मराठा समाजाला सगळ्याला माहिती आहे, जरांगे निवडणुका आले की समाजाला वाऱ्यावर सोडून देतो. जरांगेच्या मालक Baramati, ते Baramati च्या मालकाचा जेवढा आदेश येईल तेवढं जरांगे काम करतात.